आता आली जोडी 6 सेकंद 71 पॉईंट मध्ये आली आहे. आता आली जोडी 6 सेकंद 43 पॉईंट मध्ये आली आहे. आता कुछ खबर. आता आली जोडी 5 सेकंद 99 पॉईंट मध्ये आलेली आहे. 5 सेकंद 99 पॉईंट राणा आणि देव होता, सेकंद चेक जोड होता. आता आली जोडी 6 सेकंद 11 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 11 पॉईंट तिकीट.
लागली.
आता आली जोडी 8 सेकंद 49 पॉईंट मध्ये आली आहे. आता आली जोडी 6 सेकंद 20 पॉईंट मध्ये आली आहे. ओम आणि मला शिवा होता आखणीकराचा. आता आली जोडी 6 सेकंद 77 पॉईंट पिंपळगाव तांडा येथील जोडी होती. मला वाटतं राजा शेनगावकराचा 20 पॉईंट क गटाची जोडी होती. ओम आणि शिवा. आता जोडी 5 सेकंद 83 पॉईंट मध्ये आलेली आहे. 5 सेकंद 83 पॉईंट लक्ष आणि संभव होता. जोराचं तिकीट पाठवून द्या. आता आली जोडी 6 सेकंद 27 पॉईंट मध्ये आली आहे. आता आली जोडी 6 सेकंद 27 पॉईंट मध्ये आली आहे. महाकाल आणि गौला होता साई. आता आली जोडी 5 सेकंद 99 पॉईंट मध्ये आली आहे. 5 सेकंद 99 पॉईंट जोराचं तिकीट पाठवून द्या. आता आली जोडी 6 सेकंद 52 पॉईंट मध्ये आली आहे. 6 सेकंद 52 पॉईंट जोराचं तिकीट पाठवून द्या. आता आली जोडी 6 सेकंद 77 पॉईंट मध्ये आली आहे. 6 77 चेक सेकंद सेट मध्ये.
आता आली जोडी 6 सेकंद 27 पॉईंट मध्ये आले. नीलखान अजिंक्य होता. जोडाचं तिकीट पाठवून द्या. आता आली जोडी 6 सेकंद 24 पॉईंट मध्ये आली. 6. आता आली जोडी 6 सेकंद 34 पॉईंट मध्ये आली. मथुर आणि पक्षा होता. बाजी, अरे बाजी, बाजी आणि मथुर. आता आली जोडी 8 सेकंद 11 पॉईंट मध्ये आली. आता आली जोडी 6 सेकंद 31 पॉईंट मध्ये आली आहे. 6 सेकंद 31 पॉईंट जमलं नाही जमाव.
आउट झाले गेला.
सेकंद आलो की दादा 6.5 आलो.
आता आली जोडी 6 सेकंद 27 पॉईंट मध्ये आली आहे. सरपंच आणि हिरा होता. नितीन शंकरराव लांडगे, शिवपुरी तालुका, वसमत, जिल्हा हिंगोली.
मग बैल पळत आले की मग करतात ना शूटिंग.
आता आली जोडी 6 सेकंद 36 पॉईंट मध्ये आली आहे.
महाराज दिसायला तर अलीकडले.
आता आली जोडी 6 सेकंद 8 पॉईंट मध्ये आली आहे. 6 सेकंद 8 पॉईंट सेकंद. आता आली जोडी 6 सेकंद 86 पॉईंट मध्ये आली आहे.
इकडे बरोबर कसं होतं आता खुश खबर.
आता आली जोडी 5 सेकंद 99 पॉईंट मध्ये आली आहे. 5 सेकंद 99 पॉईंट.
99 मध्ये 3 ते 4 पळत.
जोडाचं तिकीट पाठवून द्या.
त्याच्यात रेटला या ना.
आता आली जोडी 6 सेकंद 74 पॉईंट मध्ये आली आहे. सेकंद चेकचा जोड आहे. आता आली जोडी 6 सेकंद 52 पॉईंट मध्ये आली आहे. अर्जुन आणि मोत्या होता.
बाहेर कमी पडा बाजी.
आता आली जोडी 6 सेकंद 12 पॉईंट मध्ये आली आहे.
पाय ते बैल पाय पाय ते बैल कसा
अरे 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 आदिनाथ धरून ठेव त्या पलीकडेला, धरून ठेव आदिनाथ. हा काही झालं नाही. चला 6 सेकंद 12 पॉईंट जोडाचं तिकीट पाठवून द्या.
कुठं गाडी तेच बाई ना.
राणा आणि बाजी होता. वाजवा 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 जरा.
इतका पळा ना इथं इतका पलीकडे
आता आली जोडी 6 सेकंद 21 पॉईंट मध्ये आली आहे. गजा आणि शंभू होता.
दबला. हा गावरान
आता आली जोडी 6 सेकंद 68 पॉईंट मध्ये आली आहे. खंडोबा संस्थान हलवीरा तिथे जोडी आहे.
नाही ती बारीक खडी नाही ती
आउट.
आता आली जोडी 6 सेकंद 36 पॉईंट जोडा. आता आली जोडी 6 सेकंद 68 पॉईंट मध्ये आली.
टाकलं होतं पाहतो अलीकडे
आता आली जोडी 6 सेकंद 24 पॉईंट मध्ये आली. गजा आणि लक्ष. आता आली जोडी 6 सेकंद 42 पॉईंट मध्ये आली. 6 सेकंद 42.
पागच गोर पळायले ते आकडा.
आता आली जोडी 6 सेकंद 37 पॉईंट मध्ये आली.
अरे गेली
आता आली जोडी 6 सेकंद 11 पॉईंट मध्ये आली. आता आली जोडी 6 सेकंद 33 पॉईंट मध्ये आली आहे. अचानक आणि सोन्या जनरल गटाची जोडी आहे. 6.
काय करत अलीकडे अलीकडल्या आकडा
आता आली जोडी 6 सेकंद 8 पॉईंट मध्ये.
हुडकी मोठी हो
बंद कर रे, बंद कर, बस झाले.
पलीकडे लागून घे, नाही तर आमच्या भेटीला येतील.
जिंकली 1 नंबर.
तुम्ही फक्त नवरीच्या बापाला राजी करा, नवरदेव राजीच होत. आता आली जोडी 6 सेकंद 15 पॉईंट मध्ये आली आहे. मराठे त्यातला पहिला जो 6 सेकंद 11 पॉईंट झालेला आहे. लक्ष.
अरे जनवल हान.
आता आली जोडी 6 सेकंद 30 पॉईंट मध्ये आली आहे. जलवा आणि मस्तानी होता, मस्तानी आणि जलवा.
अरे काही नको सांगू ते बाय मी होती आता सगळ्यांनी सांगायला काही ना काही.
पळ.
आता आली जोडी 6 सेकंद 8 पॉईंट मध्ये आलेली आहे.
काही म्हणायला
6 सेकंद 8 पॉईंट पहिलं घर खाली करून टाकलं.
हो नक्की ते पाठव मग
हो.
जोडी आउट आहे. आता आली जोडी 5 सेकंद 90 पॉईंट मध्ये आलेली आहे. 3 टिकल्या कमी केलेल्या आता.
आमच्या घरीवाल्याच मग बोलतात आम्हाला. आता कमिटी असे म्हणाले, मग आम्ही काय म्हणायचो? मग बैलवाले म्हणतात तुम्ही काऊन असं बोलायले, आमच्याशी वाद बिनकामी घालतात.
अरे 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 अरे.
आता आली जोडी 6 सेकंद 62 पॉईंट मध्ये आली आहे. 62 6 सेकंद 62 पॉईंट. जोराचं तिकीट पासून त्या मथुर आणि भारत होता. पुन्हा आता आली जोडी 6 सेकंद 36 पॉईंट मध्ये आले रुद्रा. आता आली जोडी 6 सेकंद 18 पॉईंट मध्ये आली. 6 सेकंद 18 पॉईंट एकावर 8 18.
कॅमेरा घ्यायचा का तुम्हाला? कॅननचा कॅमेरा.
आता आली जोडी 6 सेकंद 21 पॉईंट मध्ये आली. अजून घ्या तिकीट पाठवून द्या.
हे इथं बैल लावताना मी इथं हे सांगतो तुमच्या हे उभं टाकलं, हे दिसायला काय?
कोणाच नाही ते टाकलं सगळं.
रंग आहे रंग.
6 सेकंद 43 पॉईंट पहिलं अंतर कायम आहे या जोडाचं. आता आली जोडी 6 सेकंद 12 पॉईंट मध्ये आली आहे. आता आली जोडी 6 सेकंद 36 पॉईंट मध्ये आली. 36. आता आली जोडी 6 सेकंद 71 पॉईंट. बेगरा चौकास पवार वाढोना, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील जोड होता.
शिडी घेत पळतंय.